ओके. परभणी येथील जे आंदोलन आहे आणि या आंदोलनाचा जी घटना आहे, या घटनाक्रमाची तंतोतंत माहिती असणारे बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर ॲडव्होकेट यांनी जेव्हापासून घटना घडली तेव्हापासून परभणीमध्ये मुक्कामी सो मयत सोमनाथ यांच्यासोबत त्याच्या दहनविधीपासून, त्याच्यानंतर परभणी कोर्ट कोर्टाची तयारी, कोर्टाची लढाई, त्याच्यानंतर औरंगाबाद मुंबई उच्च न्यायालयात बाळासाहेबांची लढाई, त्याच्यानंतर दिल्ली हायकोर्ट सुप्रीम कोर्टाची लढाई, अन्याय अत्याचाराविरुद्ध निकराचा जो लढा दिला बाळासाहेबांनी त्याच्याबद्दल आम्ही समाज बांधव आणि वकील बांधव कौतुकास पात्र आहेत बाळासाहेब आंबेडकर. परभणीची जी घटना झाली आहे या घटनेमध्ये सोमनाथच्या आई, आम्ही वकील संघ प्रत्येक वेळेस या सोमनाथ बद्दल डॉक्युमेंट मागायला एस पी ऑफिस मध्ये जातो, पोलीस स्टेशन मध्ये जातो. आम्हाला असं सांगण्यात येतंय सध्या हे गुप्त आहेत, आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. परंतु हाच एस पी, हेच पोलीसवाले, जे दोन पोलीसवाल्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक रीट दाखल केली, ज्युडिशियल इन्क्वायरी कशी फार्स आहे, कशी बोगस आहे, अशी दोन रीट दाखल झाल्या सुप्रीम कोर्टामध्ये. त्यांना हे पोलीसवाले सगळे डॉक्युमेंट देतात, त्यांना सीसीटीव्ही फुटेज देतात, त्यांना जे जे हॉस्पिटलचं पत्र देतात, त्यांना परभणीच्या औरंगाबादच्या पीएम रिपोर्ट देतात, इन्क्वेस्ट पंचनामा देतात. परंतु सोमनाथची आई घटना घडली तेव्हापासून इथल्या एस पीला, इथल्या प्रशासनाला प्रत्येक डॉक्युमेंट मागतात, सीसीटीव्ही फुटेज मागतात, फोटो मागतात, पीएम रिपोर्ट मागतात, इन्क्वेस्ट मागतात. पण यांना असं सांगण्यात येते की बाबा ही गुप्तता आहे, तपास झाल्याशिवाय आम्ही काही देऊ शकत नाही. अशा प्रकारचा डाव येथील एस पी खेळत आहे. या सगळ्या प्रकरणाला येथील येथील एस पी कसा जबाबदार आहे? ज्या वेळेस घटना झाली एस पी इथे नव्हता. ज्याप्रमाणे फिडल कॅस्ट्रो वाजवत बसला होता तो राजा, राज्य जळत होतं, तशाप्रमाणे एस पी या परभणी जळत असताना ट्रेनिंगच्या नावाखाली बाहेर होते. ते जेव्हा आले इथं येऊन सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारचं सहकार्य आम्हा वकिलांना केलं नाहीये आणि न्यायालयीन लढाई लढत असताना त्यांची सगळी बाजू पोलिसाच्या पोलिसांना वाचवण्याकरिता होता. आताही दोन पोलीसवाले येतात, एक एल एक एल पी सी आहे आणि एक पोलीसवाला आहे, दोघं जण मिळून रीट दाखल करतात. पोलीसवाल्यांना आम्ही विचारलं काय साहेब त्याच्यामध्ये, ते सांगतात बाबा आम्ही सही केली, आम्हाला बाकी काहीच माहित नाही, आमचं रीट सुप्रीम कोर्टात गेलं ते आम्हाला माहित नाही. अशा प्रकारचं स्टेटमेंट त्या पोलिसाचं आहे. त्या पोलिसाला आम्ही सकाळीच चहा पाजला की बाबा तुझी रीट डिसमिस झालेली आहे. अशा पद्धतीनं येथील शासनाने या प्रकरणामध्ये एवढा मोठा दंगा झाला, एवढी मोठी मारहाण झाली, एवढा मोठा संघर्ष झाला आणि एवढा मोठा संघर्षावर पांघरून घालण्याचं काम येथील प्रशासनानं आणि पोलिसांनी केलेलं आहे. येथील पोलीस अगोदरपासून या प्रकरणामध्ये कानाडोळा करत आहे आणि कुणालाही न्याय मिळेल अशा पद्धतीनं ते राहत नाहीयेत. केवळ पोलिसाची स्किन वाचवण्यासाठी अशा पोलिसाची स्किन वाचवतात ज्यांनी मारहाण केली, बाबासाहेबांचे भगवान बुद्धाचे टॅटू बघून तिथं मारहाण केली. त्यांनी असं सांगितलं, बाबासाहेब तुमचा काही नाही, तुमचा नेता काही नाही, आम्ही जे काही आहोत, अशा प्रकारचे पोलिसाचे शब्द त्या मारहाण करणाऱ्या आंदोलकांना होते. बाबासाहेबांचे फोटो बघून, एक फोटो ऑटोचा बघून त्यांनी एक सही बघून तो ऑटो फोडला एका पोलिसांनी. त्याच्यानंतर हजार ऑटोवर हजार गाड्यावर बाबासाहेबांची सही आली. त्या पोलिसांनी चुकी केली, एक गाडीचा काच फोडून त्याच्यानंतर सर्व गाड्यावर बाबासाहेबांची सही आली. अशा प्रकारचं हे प्रशासन या आम्हाला न्यायाला देत नाहीये. या अगोदर आम्ही वकिलांनी परिषद घेतली आंदोलनाच्या काही दिवसानंतर, त्यावेळेस आम्ही असं स्पष्ट केलं होतं आम्हाला न्याय मिळणार आहे, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, तो दिवस आज आलाय. सुप्रीम कोर्टाने आमच्या न्यायाबद्दल त्यांनी दखल घेतलेली आहे व आम्हाला ते न्याय मिळण्याची शक्यता आहे. आणि ताबडतोब इथल्या पोलिसांनी इथल्या
महत्वाची गोष्ट या ठिकाणी सांगावी वाटते की सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने जे निर्णय दिलेला होता की सात दिवसाच्या आत संबंधित पोलीस पोलिसांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवावा, अशा प्रकारचा जो आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिला होता, परंतु जातीयवादी प्रशासन आणि विरोध असलेली ही पोलीस यंत्रणा यांनी जाणीवपूर्वक या प्रकरणामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली, त्या न्यायालयाच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या निर्णयाविरुद्ध. आणि त्याबरोबरच त्यांनी दोन त्यांचेच पोलीस सहकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने सुद्धा दोन याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या होत्या. त्या सर्वच्या सर्वच म्हणजे तिन्ही याचिका आज सकाळी साडे अकरा वाजता माननीय सर्वोच्च न्यायालयानं खारिज केलेल्या आहेत, निकाली काढलेल्या आहेत, बंद केलेल्या आहेत. आणि त्यामुळे आज परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात कशाही परिस्थितीमध्ये या इथल्या प्रशासनाला तात्काळ एफ I R नोंदवणं अत्यंत आवश्यक आहे. हे सर्वच लोकांना माहिती आहे, या देशातल्याच लोकांना माहिती आहे की पोलीस यंत्रणा कशी जातीयवादी आहे. या प्रकरणातून या देशातली, या महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा स्पष्टपणे समाजासमोर उघडी पडलेली आहे. एक केवळ आणि केवळ जातीयतेतून या प्रकरणाकडे त्यांनी बघितलेलं आहे आणि जे जे काही पुरावे आहेत ते पुरावे लपविण्याचा ह्यांचा प्रयत्न सतत झालेला आहे. असा करत असताना माननीय उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय ह्या प्रकरणामध्ये बारकाईने लक्ष ठेवून आहेत आणि निश्चितपणे आम्हाला माहिती होतं की भारतीय संविधानावर या आमच्या संपूर्ण समाजाचा, आंबेडकरवादी समाजाचा विश्वास आहे आणि त्या विश्वासातूनच आज भारतीय संविधानाचा विजय झालेला आहे आणि भारतीय संविधानाच्या विजयाच्या माध्यमातून तात्काळ या पोलिसांनी स्वतःच यापेक्षा आणखीन जास्त वेळ न घेता तात्काळ संबंधित पोलिसांविरुद्ध गुन्हा नोंदवावा आणि माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये जे निर्देश दिलेले त्या पद्धतीने त्याची पूर्तता करावी. आताच आमचे मित्र ॲडव्होकेट रवी गायकवाड साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे पोलिसांनी यामध्ये कुठल्याही प्रकारची कसूर करू नये. आजपर्यंत जे जे काही त्यांनी केलेलं आहे अशा प्रकारचं जर त्यांनी केलं असेल, ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे अशा सगळ्याच पोलीस यंत्रणेला आणि सगळे जे जे कोणी आहे ज्यांनी जाणीवपूर्वक या प्रकरणातलं पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पुरावा बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे, अशा सर्व पोलिसांवर गुन्हा नोंद होणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि तो गुन्हा नोंद झाला पाहिजे. या दृष्टीने आमची संपूर्ण वकील मंडळी इव्हन परभणी येथीलच नव्हे तर मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च उच्च न्यायालयातली संपूर्ण वकील मंडळी यामध्ये काम करते आणि ही सर्व वकील मंडळी बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांनी दिलेल्या दिशेनुसार काम करत असल्यामुळं आम्हा वकिलांना याच्यामध्ये एक अत्यंत चांगल्या प्रकारचं एक हुरूप आलेला आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सगळे वकील मंडळी हे काम करत आहोत.